नमस्कार, मी प्रभाकर सीताराम फापाळे, अकोले तालुका शिवसेनेचा उपतालुका प्रमुख म्हणून मी काम केलं. पूर्ण तालुक्यामध्ये आम्ही शिवसेनेच्या झंझावात निर्माण केला. शिवसेने काम मोठ्या प्रमाणात चालू झालं. अशा परिस्थितीमध्ये दोन हजार एकोणावीसची निवडणूक लागली आणि त्या निवडणुकीमध्ये शिवसेना भाजपची युती झाली. उद्धव साहेबांनी निर्णय घेतला आणि त्या पद्धतीनं आम्ही मागच्याही दोन हजार एकोणावीसच्या इलेक्शनमध्ये वैभव वैभव भाऊ बरोबर होतो. परंतु त्यापूर्वी या तालुक्यामध्ये वंदनीय पिचड साहेबांना विरोध करायचा, कायम त्यांच्या पाठीमागे हात धुवून लागायचं, असा निर्णय घेण्यासाठी मागील जी काही जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये या मंडळींनी त्यावेळेला या तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाबरोबर शिवसेनेची युती केली. की ज्या वेळेला उद्धव साहेबांनी सांगितलं होतं की भारतीय जनता पक्षाबरोबर कुठल्याही प्रकारची युती करायची नाही, त्याही वेळेला पिचड पिचड घराण्याला विरोध करायचा म्हणून या मंडळींनी तशा पद्धतीचा निर्णय घेतला आणि ती युती लादली. लादल्यानंतर त्यातून जे काही निर्माण झालं ते सगळ्या तालुक्यानं पाहिलंच आहे. म्हणून यांना फक्त या तालुक्यामध्ये अस्थिरता पाहिजे, या तालुक्यामध्ये शिवसेनेचा आमदार नको, अशी भूमिका या मंडळीची राहिलेली आहे. आणि म्हणून दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या निमित्तानं ज्या वेळेला या तालुक्यामध्ये या मतदारसंघामध्ये उमेदवारीचा प्रश्न निर्माण झाला त्यावेळेला या तालुक्याची शिवसेनेची नाळ कायमची तुटेल कशी, कट होईल कशी, अशी भूमिका या जिल्ह्यातल्या नेत्यांनी, या शिवसेनेच्या संपर्क प्रमुखांनी घेतली. त्यामध्ये त्यांचा काय सौदा झाला, काय व्यवहार झाला हा आम्हाला माहीत नाही, परंतु आम्ही सातत्यानं शिवसेनेच्या माध्यमातून जनतेची सेवा करत राहिलो. अशा परिस्थितीमध्ये आता ही निवडणूक लागल्यानंतर या ठिकाणी शिवसेनेची उमेदवारी कापण्यात आली. नवे नवे पूर्ण नगर जिल्हा शिवसेना मुक्त केलेला आहे असं मी म्हणेल, कारण नागवडे आणि गडाख ही दोन्ही माणसं तशा अर्थाने शिवसेनेशी नाळ असलेली नाहीत. म्हणून माझा दावा आहे की या नगर जिल्ह्यात शिवसेना संपलेली आहे, संपवलेली आहे. आणि मागच्या वेळेला माननीय शरद पवार आणि अजित पवार या काका-पुतण्याने शिवसेना संपवली आणि आता त्याच दोघांनी परत शिवसेना या ठिकाणची संपवायची निर्णय केला आणि त्या पद्धतीनं त्यांचं निवडणुकीची पावलं पडलेली आहेत आणि उमेदवाऱ्या केलेल्या आहेत. मग आम्ही ज्येष्ठ शिवसैनिकांनी, आमचे बापू असतील, सुद्धा मधू असेल, आमचे माजी तालुका प्रमुख काशीनाथ भाऊ असतील, माधवराव असतील, भागवत असेल, आमच्या या तालुक्यातील जेवढी काही ज्येष्ठ मंडळी आहे या मंडळींनी याच्यावर काहीतरी मंथन झालं पाहिजे म्हणून आम्ही सातत्यानं गेली दहा पंधरा दिवस याच्यावर विचार करत होतो. आणि हा विचार करत असताना आपण कुणाला पाठिंबा द्यायचा, कुणासाठी कुणामागे उभं राहायचं, म्हणून आम्हाला असं वाटलं की खऱ्या अर्थानं शिवसेना आता संपलेलीच आहे, मग ती कुठेतरी जिवंत राहिली पाहिजे, जिवंतपणा तिच्यात राहिला पाहिजे. म्हणून आता आपल्यासाठी कोण किंवा आपण कोणासाठी काम करायचं, तर ही भूमिका जेव्हा आम्ही मंथन केलं आणि त्या मंथनातून आमची आमचा मेळावा घ्यायचं ठरलं. आज सकाळी अकरा ते साधारण दोन वाजेपर्यंत आम्ही तो मेळावा घेतला. त्या मेळाव्याची निष्पत्ती त्यातून असं ठरलं की या तालुक्याचे माजी आमदार वंदनीय पिचड साहेबांचे सुपुत्र यांच्या उमेदवारीला आपण पाठिंबा द्यायचा असं निश्चित झालं. आणि त्यांनाच का द्यायचा, वैभवरावांनाच पाठिंबा का द्यायचा, बाकीचे अपक्ष उमेदवार नाहीत काय, असा विचार, असा खल सुद्धा त्या बैठकीमध्ये झाला. परंतु या तालुक्याची माहिती, या तालुक्याची खडानखडा माहिती या पिचड घराण्याला आहे. बाकीचे जे काही उमेदवार दिसत आहेत ते उमेदवार सगळे नवखे आहेत किंवा माझा असा दावा आहे या तालुक्यातील जो हा काही आज आज रोजी जो पैशाने माजलेला आहे त्यांनीच ही मंडळी उभी केलेली आहे असा माझा दावा आहे. आणि म्हणून मग पिचड घराण्यालाच विरोध, असा हा विरोध त्यां त्यांच्या विरोधाला आमचाही विरोध आहे. आणि म्हणून शिवसेना जगली पाहिजे. आज सकाळी आमच्या गावामध्ये माननीय वैभवरावांची पहिली बैठक आठ वाजता झाली. त्या बैठकीमध्ये त्यांनी मला बोलावलं, मी जात नव्हतो. त्यांना म्हटलं आमच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा अगोदर निर्णय होऊ द्या, मग मी येतो. नाही नाही म्हणे, तुम्ही अगोदर या, तुमच्यासाठी आम्ही काही केलं नाही का? वंदनीय पिचड साहेबांनी खऱ्या अर्थानं सगळी मुळा बांधली. मुळा बारमाही करे करण्याचं त्यांचं स्वप्न त्यांचं त्यांनी उराशी बाळगलेलं होतं. नवे नवे ते झालेलं आहे, परंतु त्यामध्ये ज्या काही त्रुटी आहेत त्या वैभवरावांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आम्हाला आता त्या सोडवायच्या आहेत. आम्ही पाठीमागे सुगाव फाटा या ठिकाणी एक आंदोलन केलं. त्या आंदोलनाला या तालुक्याचा लोकप्रति लोकप्रतिनिधी लहामटे हा हजर राहिला नाही. का हजर राहिला नाही याची काही कारणं असतील, ती कारणंही त्याच्याजवळच राहू द्या, परंतु त्यामुळं आमच्या मुळेच्या काठचा साधारण प्रत्येक कुटुंबाचा साधारण पाच ते सहा लाख रुपये तोटा झालेला आहे. मग अशा पद्धतीनं पिंपळगाव खांड ते शिंदोडीपर्यंत प्रत्येक कुटुंबाचा हिशोब केला तर साधारण वीस ते पंचवीस कोटी रुपयाचा तोटा या लहामटे आमदाराने केलेला आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आम्हाला ती आम्हाला त्याच्याबद्दल तो त्रागा निर्माण झालेला आहे. आणि म्हणून आम्ही खऱ्या अर्थानं वैभव सकाळी मी सभेमध्ये सांगितलं की तुम्ही खऱ्या अर्थानं आता या तालुक्याचे शंकरराव गडाख होणार आहात आणि तुमची मिनिस्टरी निश्चित आहे आणि तुम्ही खऱ्या अर्थानं आमदार होऊन तुम्ही येणाऱ्या या विधानसभेमध्ये मंत्री म्हणून आम्हाला तुम्हाला पाहायचं आहे. आणि आमच्या मुळेचं स्वप्न, प्रवरेचं स्वप्न, आढळेचं स्वप्न तुमच्याकडून पूर्ण करून घ्यायचं आहे की जे या तालुक्यामध्ये पडणारं जे पाणी आहे, जे पश्चिमेला वाहून जातं, ते पूर्वेला वळवण्याचं काम तुमच्या माध्यमातून आम्हाला करायचं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही तुमच्या पाठीमागे शंभर टक्के उभे आहोत. आमची आज जी काही मिटिंग झाली त्या मिटिंगमधून सुद्धा हाच सूर निघाला. तेव्हा सर्व तालुक्यातील जनतेला, नवे नवे सर्व शिवसैनिकांना माझी नम्र विनंती आहे की या तालुक्यातील शिवसेना जर जिवंत ठेवायची असेल तर अपक्ष उमेदवार सन्माननीय वैभव पिचड यांच्याच पाठीमागे आपण ठाम उभं राहिलं पाहिजे, हीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हम.
या ठिकाणी मी विशाल ज्ञानेश्वर कदम हिवरगावचा रहिवासी असून आता आमच्या सगळ्या शिवसैनिक शिवसैनिकांचा मेळावा झाला, त्यामध्ये आमचं हे झालं, बोलणं विचार विनिमय झाला त्यामध्ये नाही का. आता काय झालं, गेले पाच वर्ष झाले विकास काय विकास मानता मानता विकास झालाच नाही. त्याच्यामुळं नाही का आगीतून निघायचं फुफुटात पडायचं, त्याच्यामुळे नको असं ते.
जे काही झालं विचार विनिमय आमचा, तर आमचा आता बाकीच्यांनी सगळ्यांनी सांगितलं, बाबांनी सगळ्यांनी सांगितलं का आपला पाठिंबा कुठं करायचा भाऊ नाही का. सगळं आता अपक्ष उमेदवार भरपूर होते, असं नाही की एकटे भाऊच होते, पण जे भाऊंनी जे काम केलं इथून मागं किंवा पिचड साहेबांनी जे काम केले त्या कामाला पूर्णपणे मला सब त्यांना मला अनुभव आहे त्यांचा नाही का, त्यांनी केलं आणि मी त्यांच्यापासून त्यांचा निष्ठ एकनिष्ठ कार्यकर्ता बी आहे, तसंच काही नाही. पण आमचा सगळा विचार विनिमय झाल्यामुळे ना आमचं मतदान हे फक्त वैभव भाऊंनाच आहे आणि वैभव भाऊ हे शंभर टक्के निवडून येतील अशी आमची सगळ्या शिवसैनिकांची खात्री आहे. एवढं बोलून थांबतो.